आपण पाहताय News eighteen Lokmat आणि आता सर्व महत्त्वाच्या बातम्यांचा घेऊयात वेगवान आढावा. महाड इथल्या तारिक गार्डन इमारत दुर्घटनेमध्ये आतापर्यंत दहा जणांचा मृत्यू झालाय, तर आठ जणांना वाचवण्यात यश आलं. या मृतांमध्ये सय्यद अमित समीन, नाविद जमाने, नौसिद नदीम बांगी आणि आदी हशीम शेखगन यांचा समावेश आहे. महाड येथील इमारत दुर्घटनेमध्ये चार वर्षीय मुलाला वाचवण्यात एनडीआरएफच्या टीमला मोठं यश आलंय. तब्बल एकोणीस तासानंतर मोहम्मद बांगी या मुलाला ढिगाऱ्याखालून सुखरूपपणे वाचवण्यात आलं. मोहम्मद याला ढिगाऱ्यातून बाहेर काढल्यानंतर आनंद व्यक्त करण्यात येतोय. सध्या या मुलावर उपचार सुरू आहेत, त्याला फक्त खरचटलं आहे. ढिगाऱ्याखालून बाहेर काढल्यानंतर चार वर्षाच्या मुलावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मी अंधारात असताना अल्लाकडे पाणी मागितलं असं या लहान मुलानं आपल्या वडिलांना सांगितलं. महाड इथल्या इमारत दुर्घटनेमध्ये तब्बल अठरा तासांनी पहिला मृतदेह बाहेर काढण्यात आला. नावीद जमाने असं या मृत व्यक्तीचं नाव आहे. दुर्घटनेप्रकरणी दोन बिल्डर, तत्कालीन मुख्याधिकारी, नगरपालिका इंजिनियर, आर्किटेक्ट आणि आर सी सी कन्सल्टंट या सगळ्यांच्या विरोधात सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. काल दुर्घटनेच्या दिवशी सकाळी दहा वाजताच इमारतीच्या एका बीमचं प्लास्टर कोसळलं होतं. याची तक्रार रहिवाशांनी बिल्डरकडे केली होती, पण बिल्डरनं या बीमला प्लास्टर करून देसो इतकंच आश्वासन दिलं. जर याकडे गांभीर्यानं वेळीच पाहिलं असतं तर कदाचित पुढची घटना टळू शकली असती. महाड इमारत दुर्घटनेप्रकरणी आता सहा जणांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. यामध्ये दोन बिल्डर, तत्कालीन मुख्याधिकारी, नगरपालिका engineer, architect, R C C consultant या सगळ्यांच्या विरोधात सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महाड इमारत दुर्घटनेमध्ये बिल्डर, कंत्राटदार आणि आर्किटेक्टवर गुन्हा दाखल करणं योग्य आहे, परंतु या व्यतिरिक्त इतर गुन्हे दाखल झाले ते अयोग्य असल्याचं मत माजी आमदार माणिकराव जगताप यांनी व्यक्त केलं. न्यूज एटीन लोकमतशी बोलताना त्यांनी हे मत मांडलं. यावेळेला शहरातील इमारत दुर्घटनेच्या घटनांचाही त्यांनी दाखला दिला. महाड इमारत दुर्घटनेला नगरपालिका प्रशासन जबाबदार नसल्याचं नगराध्यक्ष स्नेहल जगताप यांनी स्पष्ट केलंय. रहिवाशांनी कधीही नगरपालिकेकडे तक्रारी केलेल्या नाहीत असं त्यांनी न्यूज एटीन लोकमतशी बोलताना सांगितलं. जबाबदार कोण या आमच्या विशेष कार्यक्रमात त्या बोलत होत्या. महाडमधील काजळपुरा परिसरातील तारिक गार्डन ही इमारत सोमवारी संध्याकाळी कोसळली. दरम्यान कोरोनामुळे इमारतीतील अठरा कुटुंबही गावी गेल्यानं मोठा अनर्थ टळला. माझ्या दोन नाती नातू काही क्षणातच माझ्याकडे धावत येतील अशी अपेक्षा एका आजोबांनी व्यक्त केली आहे. महाडमधल्या इमारत दुर्घटनेत मोहम्मद अली वुके यांची मुलगी, दोन नाती आणि एक नातू अद्यापही ढिगाऱ्याखालती आहेत. माझी मुलगी आणि नातवंड सुखरूप बाहेर येतील अशी आशा ते अजूनही मनात बाळगून आहेत. बिल्डर आणि दोषी अधिकाऱ्यांवर कारवाई होणार असून रायगड जिल्ह्यातील धोकादायक इमारतींचं स्ट्रक्चरल ऑडिट करण्याची मागणी सार्वजनिक बांधकाम मंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली आहे. तशा प्रकारचे तातडीने आदेश सुद्धा त्यांनी दिले आहेत.
रायगड जिल्ह्यामध्ये महाड इथे घडलेली इमारत दुर्घटना दुर्दैवी असल्याची भावना महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांनी व्यक्त केली आहे. दरम्यान जिल्हाधिकारी निधी चौधरी यांच्यासह प्रांताधिकारी आणि तहसीलदार यांच्याकडून मी सातत्यानं आढावा घेत असल्याचंही थोरात यांनी ट्विटरवरून म्हटलं आहे. महाडमधल्या इमारत दुर्घटनेचं वृत्त धक्कादायक असल्याचं विधानसभेतले विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय. त्यांनी ट्विटरवरून आपली प्रतिक्रिया दिली आहे. सगळेजण सुखरूप असतील अशी अपेक्षाही त्यांनी ट्विटरवरून व्यक्त केली आहे. महाडमधील इमारत दुर्घटनेनंतर अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. मागच्या काही वर्षात या भागात सिंगल लोड बेअरिंगच्या इमारतीचं प्रमाण वाढलं आहे. हा प्रकार जीवघेणा आहे. प्रशासन या सगळ्या गोष्टींकडे कानाडोळा करत असल्याचाही आरोप होतोय. आता अन्य काही बातम्या. जम्मू काश्मीरमधल्या पुलवामा इथं झालेल्या अतिरेकी हल्ल्याबद्दल एन आय एनं तेरा हजार पाचशे पानांचं आरोपपत्र दाखल केलं. जैश ए मोहम्मदचा प्रमुख अझहर मसूद आणि त्याच्या भावांचाही आरोपपत्रात समावेश आहे. हल्ल्यासाठी पाकिस्तानमधून आर डी एक्स आणल्याचा आरोपसुद्धा त्यांच्यावर ठेवण्यात आला आहे. सुशांत सिंग राजपूत प्रकरणातल्या काही अपडेट्स. या केसमध्ये एक नवीन अँगल समोर आला आहे. नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरोकडून आता अंमली पदार्थांच्या बाजूचा काही तपास केला जाणार आहे. ईडीच्या विनंतीनंतर सुशांत सिंह राजपूत प्रकरणात नार्कोटिक्स विभागाची सुद्धा एंट्री झाली आहे. सुशांत सिंग राजपूत याच्या आत्महत्येमागे आर्थिक कारण तर नाही ना, याचा तपास आता cbi करत आहे. कारण गेले चार दिवस cbi तपास करत असताना तपासादरम्यान आणि ज्यांनी जबाब दिले आहेत त्यांच्या जबाबानुसार सुशांतसोबत काही आर्थिक वाद असल्यामुळे सुशांत चिंतेत असल्याची माहिती मिळते. त्यामुळे cbi आता सुशांतच्या आत्महत्येमागे आर्थिक कारण आहे का याचा तपास करत आहे. सीबीआयनं डी आर डी ओ विश्रामगृहात सुशांतचा पर्सनल अकाउंट रजत मेवानी, कंपनीचा सी ए संदीप श्रीधर, स्वयंपाकी नीरज केशव याच्यासह सिद्धार्थ पिठानी या सगळ्यांची चौकशी केली. याच आत्महत्या प्रकरणात सुशांतचा मित्र महेश शेट्टीची देखील चौकशी होणार असल्याची माहिती समोर येते. तसंच cbi पुन्हा एकदा वॉटरस्टोन क्लबची सुद्धा तपासणी करणार असल्याचं सूत्रांचं म्हणणं आहे. सीबीआयनं सुशांत मृत्यू प्रकरणाच्या तपासादरम्यान सुशांतच्या आत्महत्येचं नाट्य रूपांतर केलं. सुशांतनं ज्या रूममध्ये आत्महत्या केली त्या रूमची उंची बारा फूट आहे. त्यामुळे सुशांतची हत्या करून मग त्याला कोणी फासावर लटकवलं का, अशा प्रकारचं सीबीआयचं समोर आलेलं एक मत होतं. मात्र अशा प्रकारची घटना झालेली नसावी असं सीबीआयला वाटतं असं सूत्रांनी नमूद केलंय. सुशांतच्या शवविच्छेदन अहवालावर टाइम स्टॅम्प नसल्याचं एम्स रुग्णालयाचे फॉरेन्सिक प्रमुख डॉक्टर सुधीर गुप्ता यांनी म्हटलंय. त्यामुळे शवविच्छेदन अहवालात गडबड असल्याचा दावा केला जातोय. सुशांतचा शवविच्छेदन अहवाल एम्सच्या डॉक्टरांच्या पथकाकडून तपासला जातोय. सुशांत सिंह राजपूत मृत्यू प्रकरणी गेल्या काही दिवसांपासून एका मिस्ट्री गर्लची चांगली चर्चा रंगली आहे. या प्रकरणी आता शिबानी दांडेकरनं ट्विट करत संताप व्यक्त केला आहे. ती मुलगी मी नाही असं तिनं आपल्या ट्विटरवर म्हटलंय. अफवा पसरवणं बंद करा असंही तिनं नमूद केलं आहे.
शिवानीनं आपल्या ट्विटरमधून मिस्ट्री गर्लच्या चर्चेला देखील पूर्णविराम दिलाय. सुशांतच्या घरी जाणारी मुलगी ही सुशांतची पी आर किंवा असिस्टंट राधिका निहलानी असल्याचं तिनं म्हटलं आहे. आता काही राजकीय बातम्या. विधिमंडळाचं अधिवेशन फक्त दोन दिवसच होणार आहे. सात आणि आठ सप्टेंबरला हे अधिवेशन होईल. अधिवेशनामध्ये काही विधेयकं आणि पुरवणी मागण्या केवळ एवढंच कामकाज होणार आहे. विद्यार्थी आणि प्रेक्षक गॅलरीत सुद्धा काही आमदारांची बसण्याची व्यवस्था करण्यात येईल. विधानसभा कामकाज सल्लागार समितीची बैठक झाली. या बैठकीत सत्ताधाऱ्यांनी केवळ दोन दिवसच अधिवेशन घेण्याची भूमिका मांडली. किमान चार दिवसांचं अधिवेशन व्हावं ही विरोधी पक्षांची अपेक्षा होती. मात्र सत्ताधाऱ्यांनी आग्रह धरलेल्या दोनच दिवसांच्या अधिवेशनाला मंजुरी देण्यात आली. Maharashtra कर्नाटक सीमेवर शिवसैनिकांनी ठिय्या आंदोलन केलं. बेळगाव जिल्ह्यातल्या मनगुत्ती गावातील छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा प्रकरणात शिवसेनेनं लाँग मार्च काढला. मात्र शिवसैनिकांना मनगुत्ती गावात जायला परवानगी मिळालेली नाही. सीमेवर दोन्ही राज्यातल्या पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला. शिवसेनेचे नेते आणि संसदीय कामकाज मंत्री अनिल परब यांनी देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. सुशांत सिंह राजपूत आत्महत्या प्रकरण आणि दिशा साली यांचा मृत्यू या प्रकरणी काहींनी आदित्य ठाकरे यांचं सुद्धा नाव घेतलं. या पार्श्वभूमीवर परब आणि फडणवीस यांच्या भेटीला महत्त्व आहे. न्यूज एटीन लोकमतनं ही एक्सक्लुझिव्ह दृश्य आपल्या कॅमेऱ्यात टिपली आहेत, पण आमच्यात राजकीय चर्चा झालीच नाही असा दावा अनिल परब यांनी केला. जालन्याचे काँग्रेसचे आमदार कैलास गोरंट्याल हे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या भेटीसाठी पोहोचले होते. निधीवरून ते चांगलेच नाराज असल्याची चर्चा होती. याच पार्श्वभूमीवर गोरंट्याल यांनी उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार यांची भेट घेतली. काँग्रेस आमदारांच्या नाराजीचं महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांनी समर्थन केलंय. तीन पक्षांचं सरकार आहे, त्यामुळे सगळ्यांना समान संधी मिळाली पाहिजे ही अपेक्षा आहे. काही आमदारांमध्ये असलेली नाराजी आम्ही बोलून घालवू असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. Maharashtra च्या मुख्यमंत्री सहाय्यता निधी कोविड नाईन्टीन या खात्यामध्ये देणगीदारांच्या मदतीनं पाचशे एक्केचाळीस पॉईंट अठरा कोटी रुपये जमा करण्यात आले. मात्र प्रत्यक्षात फक्त एकशे बत्तीस पॉईंट पंचवीस कोटी रुपयेच खर्च झाल्याची माहिती माहिती अधिकार सामाजिक कार्यकर्ते अनिल गलगली यांनी दिली आहे. मुख्यमंत्री सहाय्यता निधी कक्षाकडूनच ही माहिती त्यांना देण्यात आली आहे. एकूण जमा झालेल्या रकमेच्या केवळ चोवीस पॉईंट त्रेचाळीस टक्के रक्कम मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आणि सरकारमार्फत खर्च करण्यात आली असून पंच्याहत्तर पॉईंट सत्तावन्न टक्के रक्कम अजूनही शिल्लक आहे. दरम्यान बाळासाहेब थोरात यांच्याशी माझी चर्चा झाली आहे. निधी वाटपामध्ये समानता हवी अशी भूमिका राऊत यांनी सुद्धा घेतली आहे. महाविकास आघाडीमध्ये तीन पक्षांचे आमदार आहेत, त्यामुळे निधी वाटपाचा तोडगा लवकरच काढला जाईल असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. बाळासाहेब थोरात आणि अशोक चव्हाण यांनी मुख्यमंत्र्यांच्यासोबत चर्चा केल्याची माहिती सुद्धा राऊत यांनी दिली. मराठा आरक्षणाच्याबद्दल शरद पवार यांच्याकडून मोठ्या अपेक्षा आहेत, पण त्यांनी इतक्या मोठ्या प्रश्नाकडे अद्याप का लक्ष दिलेलं नाही असा सवाल शिवसंग्रामचे नेते विनायक मेटे यांनी उपस्थित केला आहे.
कोरोनामुळे शाळा आणि महाविद्यालय अद्याप सुरू झालेले नाहीत, तर ऑनलाईन शिक्षण चालू करण्याची काहीच गरज नव्हती असं मत शिक्षण राज्यमंत्री बच्चू कडू यांनी व्यक्त केलं आहे. त्यामुळे गरीब आणि श्रीमंत अशी विषमता निर्माण होऊ शकते असंही कडू यांना वाटतं. या संदर्भात मुख्यमंत्री आणि शिक्षण मंत्र्यांसोबत बैठक घेऊन धोरण निश्चित केलं पाहिजे अशी मागणी कडू यांनी केली. सोनिया गांधी यांच्या नेतृत्वावर देशवासियांचा आणि काँग्रेस कार्यकर्त्यांचा मोठा विश्वास आहे. मोठ्या संघर्षातून सोनिया गांधी यांनी चांगल्या पद्धतीनं आजपर्यंत काँग्रेस पक्षाचं नेतृत्व केलं. सोनियाजींच्या अध्यक्षतेखाली भविष्यात काँग्रेस पक्षाला आणखीन चांगले दिवस येतील, पण सोनिया गांधींच्या बरोबरच राहुल गांधी यांनी देखील येणाऱ्या काळात काँग्रेस पक्षाला मार्गदर्शन करावं आणि कार्यकर्त्यांना बळ द्यावं असं म्हणणं मांडलंय कृषी राज्यमंत्री विश्वजित कदम यांनी. बुलढाण्यातील माजी आमदार विजयराज शिंदे यांनी भाजपात प्रवेश केला. त्यांनी विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. गेल्या विधानसभा निवडणुकीत शिवसेनेनं शिंदे यांना उमेदवारी नाकारली होती, त्यामुळे त्यांनी वंचित बहुजन विकास आघाडीत प्रवेश केला होता. मात्र आता काही महिन्यांमध्येच त्यांनी वंचितला सोडचिठ्ठी दिली आहे. बाजार समित्यांमधील सेस बंद करावा या मागणीसाठी व्यापाऱ्यांनी राज्यव्यापी लाक्षणिक बंदचं आयोजन केलं आहे. पुण्यातल्या भुसार आणि गुळ बाजारामध्ये कडकडीत बंद पाळण्यात आला. बाजार समित्यांच्या बाहेर शेतमाल नियमन मुक्त केलं गेलंय. मग बाजार समिती आवारातच सेस का करण्यात येतो, तो रद्द करावा असं व्यापारी वर्गाचं म्हणणं आहे. सेसच्या विरोधात नागपुरात व्यापारी आक्रमक झाले. व्यापाऱ्यांनी कळमना भाजी मार्केट बंदचं आवाहन केलं. यामुळे पुन्हा एकदा प्रशासन विरुद्ध व्यापारी असा संघर्ष निर्माण झाला. शहरातील व्यापाऱ्यांची संघटना असलेल्या नागविदर्भ चेंबरनं सुद्धा व्यापाऱ्यांच्या बंदला समर्थन दिलंय. नागपुरात काही सराफा दुकानदारांनी सुद्धा दुकानं बंद ठेवण्याचा निर्णय घेतलाय. कोरोनाच्या वाढत्या प्रादुर्भावामुळे काही ज्वेलरी शॉप्स दहा दिवस बंद ठेवण्यात येणार आहेत. कोरोनाचा वाढता प्रादुर्भाव हे कारण सांगितलं जात असलं तरी ऑड आणि इव्हन यामुळे सराफा व्यापारी नाराज असल्याचं कळतं. चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये राजकारण सुरू आहे. शिवसेनेमध्ये असलेले आणि गेली पाच वर्ष अध्यक्ष असलेल्या मनोहर पाऊणकर यांच्या विरोधात आता विरोधी गट सक्रिय झालाय. चोवीस कर्मचाऱ्यांना आरोग्यदृष्ट्या अपात्र घोषित करण्यात आलं, मात्र त्यांच्या मुलांना अनुकंपा तत्वावर तातडीनं नोकरीत सामावून घेण्यात आलं. त्यामुळे विरोधकांनी न्यायालयात धाव घेऊन पाऊणकर यांना कोंडीत पकडले. या प्रकरणात चंद्रपूर पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेनं त्यांना अटक केली असून अध्यक्षांच्या विरोधात नवनव्या तक्रारी सुद्धा पोलिसांच्याकडे आता दाखल केल्या जात आहेत. सोलापूरमध्ये अवैध धंद्याच्या विरोधात कारवाईसाठी गेलेल्या पोलिसांना पाहून एकानं पहिल्या मजल्यावरून उडी मारली. उडी घेतलेल्या परवेज इनामदारच्या डोक्याला गंभीर इजा झाल्यानं त्याचा नंतर जागीच मृत्यू झाला. न्यू पाच्छापेठ परिसरातली ही धक्कादायक घटना आहे. पुण्याच्या लष्कर पोलिसांनी एका प्रेमवीर चोरट्याला अटक केली. पोलिसांनी या चोरट्याकडून तब्बल ऐंशी चोरीचे मोबाईल हस्तगत केलेत. विशेष म्हणजे सगळे ऐंशी मोबाईल हे रिक्षा चालकांचे आहेत. हे मोबाईल का चोरले आणि हे सगळं रिक्षावाल्यांच्याच संदर्भात का, असा प्रश्न केल्यावर जे उत्तर मिळालं त्यामुळे पोलीस चक्रावून गेले. आसिफ या चोरट्याची प्रेयसी काही महिन्यांपूर्वी एका रिक्षा चालकासोबत प्रेमसंबंध जुळल्यानं निघून गेली होती आणि त्याचा धक्का बसल्यानं आसिफनं रागाच्या भरात फक्त रिक्षेवाल्यांचे मोबाईल चोरल्याचं त्यानं पोलिसांना सांगितलं. मनसेनं कोरोनामुळे असलेल्या लॉकडाऊनच्या संदर्भात एक सर्वेक्षण केलं होतं. आता त्याची माहिती समोर आली. यात लॉकडाऊन आता संपवला पाहिजे असं मत सत्तर पॉईंट तीन टक्के नागरिकांनी व्यक्त केलं. तब्बल एकोणनव्वद पॉईंट आठ टक्के जणांनी लॉकडाऊनचा नोकरीवर विपरीत परिणाम झाल्याचं म्हटलंय. तर लॉकडाऊनच्या काळात नोकऱ्या आणि उद्योगधंद्यांसाठी सरकारकडून योग्य मदत मिळाली नसल्याचं चौऱ्याऐंशी पॉईंट नऊ टक्के लोकांनी म्हटलं आहे. चार महिन्यानंतर लालपरी काही नियम आणि अटी शर्तींवर रस्त्यावर धावू लागली. अटींमध्ये एका बसमध्ये बावीस प्रवाशांनाच प्रवास करण्याची मुभा आहे. मात्र बस चालक वाहकाकडून नियमांची पायमल्ली सुरू असते. अनेक जणांना घेतलं जातं. हा प्रकार वर्धा ते आर्वी मार्गावर प्रवास करणाऱ्या एका प्रवाशानं उघड केला. एका बसमधून चाळीस ते पन्नास प्रवासी प्रवास करत असल्याचं समोर आलं. यामुळे फिजिकल डिस्टन्सिंगचा फज्जा उडाला तर नियमांचं पालन सुद्धा होत नाही असं समोर आलं. नागपूर महानगरपालिका आयुक्त तुकाराम मुंढे यांना कोरोनाची लागण झाली. ट्विटरवरून स्वतः मुंढे यांनी माहिती दिली. आता त्यांनी पुढचे काही दिवस होम क्वारंटाईन होण्याचा निर्णय घेतला आहे. नागपूरमध्ये कोरोनाचा प्रादुर्भाव दररोज वाढत असून मृत्यूसंख्या पाचशेच्या वर पोहोचले. मनपा प्रशासनाकडून रुग्णांसाठी व्यवस्था असल्याचा दावा केला जातोय. तर कोविड रुग्णांसाठी खाजगी आणि शासकीय रुग्णालयांमध्ये खाटा उपलब्ध नाहीत. कोविड केअर सेंटरमध्ये पण रुग्णांना पाठवलं जात नाही असं पदाधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. दावे आणि प्रतिदावे विचारात घेता महापौर संदीप जोशी यांनी प्रशासनानं केलेल्या दाव्यांची चौकशी करण्यासाठी विविध समित्यांची घोषणा केली आहे. विदर्भाचं नंदनवन समजला जाणारा चिखलदरा हा संपूर्णतः पर्यटकांवर अवलंबून असलेलं पर्यटन स्थळ. मात्र कोरोनाच्या पार्श्वभूमीवर सध्या चिखलदरा इथं पर्यटकांना पूर्ण बंदी करण्यात आल्यामुळे या ठिकाणचा हॉटेल व्यावसायिक, जिप्सी चालक, गाईड, दुकानदार, रेस्टॉरंट चालक या सगळ्यांवर उपासमारीची वेळ आली आहे. लॉकडाऊनचे सगळे नियम पाळून पर्यटन सुरू करावं अशी या व्यावसायिकांची मागणी आहे. नांदूर मधमेश्वरमध्ये बंधाऱ्यातून मराठवाड्यातील जायकवाडी धरणाच्या दिशेनं विसर्ग सुरू झाला आहे. प्रतिसेकंद बारा हजार सातशे सहासष्ट क्युसेक्स विसर्ग सुरू झाला आहे, कारण हे धरण पूर्ण क्षमतेनं भरलं. इगतपुरी आणि त्र्यंबकेश्वर तालुक्यात पावसाचा जोर कायम असून धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये मोठा पाऊस झाला आणि धरण भरल्यानं अखेर विसर्ग सुरू करण्यात आला. केंद्र सरकारनं वाहनधारकांना एक मोठा दिलासा दिलाय. कोरोना संकटाच्या पार्श्वभूमीवर ड्रायव्हिंग लायसन्स आणि वाहन कागदपत्रांची वैधता पुन्हा एकदा वाढवण्याचा निर्णय केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्रालयानं घेतला आहे. मोटार वाहनांच्या मुदत संपलेल्या कागदपत्रांना एकतीस डिसेंबर दोन हजार वीस पर्यंत मुदतवाढ देण्याचा निर्णय घेण्यात आला. नितीन गडकरी यांनी ट्विटरच्या माध्यमातून याबद्दल माहिती दिली.
केंद्रीय मंत्री रामविलास पासवान दिल्लीच्या फोर्टिस रुग्णालयात त्यांना दाखल करण्यात आलं आहे. फुफ्फुस आणि मूत्रपिंडाचा त्रास होऊ लागल्यानंतर त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आला आहे. दरम्यान पासवान यांना आधीपासूनच हृदयविकाराचा त्रास आहे. सध्या त्यांच्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. त्यांची प्रकृती स्थिर आहे. गेल्या वर्षी मीडियामध्ये चर्चेत राहिलेली साक्षी मिश्रा आता समाजवादी पार्टीत प्रवेश करणार असल्याची चर्चा आहे. साक्षी ही भाजपा आमदार राजेश मिश्रा यांची मुलगी असून गेल्या वर्षी तिनं घरातून पलायन करून प्रेमविवाह केला होता. यावेळेला तिनं आपल्या कुटुंबियांच्यापासून धोका असल्याचंही एका व्हिडिओमधून म्हटलं होतं. साक्षीने आता समाजवादी पार्टीचे अध्यक्ष अखिलेश यादव यांच्या भेटीसाठी वेळ मागितल्याची माहिती आहे. न्यायालयाचा अवमान केल्याप्रकरणी दोषी ठरवण्यात आलेले ज्येष्ठ कायदेतज्ञ आणि वकील प्रशांत भूषण यांनी माफी मागण्यास पुन्हा एकदा स्पष्ट नकार दिलाय. सर्वोच्च न्यायालयानं भूषण यांना माफी मागण्यासाठी तीन दिवसांचा कालावधी दिला होता. मात्र सोमवारी भूषण यांनी प्रतिज्ञापत्र सादर करून माफी न मागण्याच्या भूमिकेवर आपण ठाम असल्याचं म्हटलंय. मुंबईवर झालेल्या सव्वीस अकरा हल्ल्यामध्ये पाकिस्तानचा दहशतवादी अजमल कसाबच्या विरोधात वयाच्या अवघ्या नवव्या वर्षी महत्त्वाची साक्ष देणारी आणि कसाबची ओळख पटवणारी देविका रोटवानी हिनं नुकसान भरपाईच्या मागणीसाठी आता उच्च न्यायालयात धाव घेतली आहे. आज घरोघरी गौराईचं आगमन होत आहे. आजच्या आगमनाच्या दिवशी शुभमुहूर्त पाहून मुखवट्यांची आणि लक्ष्मीच्या हातांची पूजा करण्याची पद्धत आहे. अनेक घरी लक्ष्मीचं आगमन झालं असून पूजा अर्चा सुरू आहे. विविध आकार आणि रंगांचे गौरीचे आकर्षक मुखवटे, वेगवेगळे दागिने बाजारात गेले दोन दिवस पाहायला मिळत होते. मोगरा, चमेली, जाई, जुई अशा मोहक फुलांनी पुण्यातील तुळशीबागचा परिसर फुलून गेला होता. यंदा मात्र कोरोनाची भीती आणि लॉकडाऊनचे निर्बंध यामुळे वर्दळ अजिबात नाही. दरवर्षीपेक्षा सुमारे पन्नास टक्के परिणाम या उत्सवावर झाल्याचं आणि विक्रीवर झाल्याचं व्यावसायिकांचं म्हणणं होतं. पुण्यातल्या पाणलोट परिसरात दरवर्षी एक थीम घेऊन घरगुती देखावा करण्याचा प्रयत्न काही घरी केला जातो. यंदा प्राची गोडबोले यांनी वर्षातील आठ पौर्णिमांची थीम घेऊन अतिशय आकर्षक देखावा सादर केला. यामध्ये राखी पौर्णिमा, होळी पौर्णिमा, कोजागिरी पौर्णिमा, बौद्ध पौर्णिमा, आषाढ पौर्णिमा, वैशाख पौर्णिमा आणि त्याच्याशी निगडीत असा अनोखा देखावा करण्यात आला आहे. पुण्यातल्या घरगुती गणपतीची सध्या मोठी चर्चा. भुसावळ शहरामध्ये गौरींचं उत्साहात आगमन झालं. घरोघरी ज्येष्ठ आणि कनिष्ठा गौरींचं आगमन झालं. सेवानिवृत्त रेल्वे कर्मचाऱ्यांच्या घरी अनुराधा नक्षत्रावर गौरींचं आगमन झालं. मोहिनी गोरे आणि शीतल पांढारकर यांनी गौरीचे मुखवटे घरात आणले. माहेरवाशिणी असलेल्या गौरींची स्थापना करून दागदागिने त्यांना घालून नटवण्यात आलं. गणपती पाठोपाठ सांगलीमध्ये आज चौथ्या दिवशी गौराईचं आगमन झालं. यंदाच्या गणेशोत्सव आणि आजच्या कोरोनाच्या परिस्थितीत अत्यंत साधेपणानं हा गौराईचं स्वागत करण्यात आलं. यावेळेला गौराईच्या आगमनानं भारावून गेलेल्या सुवासिनींनी चक्क झिम्मा फुगड्यांचा फेर धरत गौराईचं स्वागत केलं.
चंद्रपूर शहरातील गणेश गिरीधर यांच्या घरी गणेशोत्सवाच्या निमित्तानं एक वेगळा उपक्रम आयोजित करण्यात आला. त्यांनी गणेशोत्सवाच्या निमित्त गेल्या वर्षभर झालेल्या अनेक घडामोडींचा देखावाच आपल्या घरी उभा केला. ॲडव्होकेट गिरीधर यांच्या घरी मागच्या चौतीस वर्षांपासून श्री गणरायाची स्थापना केली जाते. त्यांनी गणेशाची स्थापना केलेली मूर्ती ही मातीची असून गणेशाला कोरोनाचा वध करताना दाखवण्यात आलाय. सोबतच डॉक्टर, नर्स, सफाई कामगार आणि पोलीस या कोरोना योद्ध्यांची भूमिका सुद्धा दाखवण्यात आली आहे. मुंबईतल्या घाटकोपर भटवाडीमध्ये राजगडच्या पाली दरवाजाची हुबेहूब प्रतिकृती साकारण्यात आली आहे. यंदा कोरोनामुळे सार्वजनिक मंडळांपेक्षा घरगुती गणपतींसमोर चांगले देखावे साकारण्यात आले आहेत. आताच्या पिढीला गड किल्ल्यांचं महत्त्व कळावं म्हणून रायगडच्या पाली दरवाजाची प्रतिकृती साकारण्यात आली. यावर्षी कोरोनाचं संकट असलं तरी गणपती बाप्पांचा उत्सव मात्र घरोघर मोठ्या उत्साहानं साजरा होतोय. सार्वजनिक गणपतींसमोर अनेकदा चांगले देखावे असतात, यावेळेला मात्र घरोघरी चांगले देखावे दिसत आहेत. घाटकोपरमधल्या भटवाडी इथे संदेश पाटील यांनी आपल्या घरी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या राजगडाचा देखावा साकारला आहे. उस्मानाबादमध्ये एका मुस्लिम कुटुंबानं आपल्या मुलाचा हट्ट पुरवण्यासाठी घरामध्ये गणपती बसवला. डॉक्टर आर्शिया जमादार यांच्या तीन वर्षांचा मुलगा अब्रार यानं गणपतीसाठी हट्ट धरला होता. मुलाची भावना विचारात घेऊन जमादार कुटुंबियांनी घरी गणपतीची मूर्ती आणली, प्रतिष्ठापना केली आणि आरती सुद्धा. डोंबिवलीमध्ये एका गणेश भक्तानं घरगुती गणपतीला पु ल देशपांडे यांच्या अजरामर कलाकृतींचा देखावा साकारला आहे. तरुण पिढीला पु ल देशपांडे कळावेत आणि वाचन संस्कृती वाढावी या उद्देशानं पुलंच्या कलाकृतींचा हा देखावा साकारण्यात आल्याचं त्यांनी म्हटलंय. अंबरनाथच्या वर्धमान नगरमध्ये फेस शिल्ड आणि मास्क लावून गणपती बाप्पा विराजमान झालेत. कोरोनाचं संकट असतानाही काही जण मास्क आणि डिस्टन्सिंगच्या नियमांचं पालन करत नाहीत, गर्दी करतात. अशा लोकांना कोरोनापासून वाचवण्यासाठी मास्क, सॅनिटायझर आणि फेस शिल्ड वापरून सुरक्षित राहावं असा संदेश हे बाप्पा देत आहेत. पुण्यातील मानाचा दुसरा गणपती म्हणजे तांबडी जोगेश्वरी. तांबडी जोगेश्वरी ही देवी आहे, अर्थात पुण्याची ग्रामदेवता आहे. नवरात्र इथे दरवर्षी मोठ्या उत्साहात साजरं केलं जातं. यंदा कोरोनाच्या पार्श्वभूमीवर दर्शन ऑनलाईनच उपलब्ध आहे. कोरोनामुळे भारतातील क्रीडा क्षेत्र गेल्या पाच महिन्यांपासून ठप्प असलं तरी लवकरच देशांतर्गत क्रीडा स्पर्धांना सुरुवात करण्यात येईल असा आशावाद केंद्रीय क्रीडा मंत्री किरण रिजिजू यांनी व्यक्त केला. दिल्लीतील जवाहरलाल नेहरू स्टेडियमची पाहणी केल्यानंतर रिजिजू यांनी क्रीडा क्षेत्राच्या पुनरागमनाबद्दल आपलं मत मांडलं.
जमैकाचा जगातील सर्वोत्तम धावपटू उसेन बोल्टला कोरोनाची बाधा झाली. बोल्टनं नुकत्याच त्याचा चौतीसावा वाढदिवस साजरा केला होता. यावेळेला कोणतेही नियम न पाळता मित्रमंडळींच्या सोबत त्यानं वाढदिवस साजरा केला. यानंतर बोल्टला कोरोना झाल्याचं सिद्ध झालंय. या पार्टीमध्ये इंग्लंडचा अव्वल फुटबॉलपटू रहीम स्टर्लिंग देखील उपस्थित होता. अभिनेता दिग्दर्शक महेश कोठारे यांनी मुंबईतील केबल चालक आणि केबल वायर या संदर्भातला मुद्दा उपस्थित करत नाराजी व्यक्त केली. एका इमारतीवरून दुसऱ्या इमारतीवर केबल वायर नेल्या जातात, परंतु त्याचं नियोजन नसतं, त्यामुळे शहर अतिशय विद्रूप दिसतं असं त्यांनी आपल्या ट्विटरमध्ये म्हटलंय. या ट्विटच्या माध्यमातून त्यांनी आदित्य ठाकरे यांना टॅग करून या विषयात लक्ष घालण्याचं आवाहन केलं आहे. यासोबत या बुलेटिनमध्ये इथेच थांबूया. ताज्या बातम्यांचा ओघ न्यूज एटीन लोकमतवर सुरूच राहील.